नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी संकेतराज बने. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. डोळ्यासमोरून मोटरसायकल चोरून नेल्याची तक्रार दाखल करूनही तपासावर टांगती तलवार. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एका नामांकित टायर विक्रेत्या व्यक्तीस निनावी फोन करून बोलावून घेतले. टायर विक्रेत्यास दुसऱ्या मजल्यावर बोलवून घेऊन त्यांची गाडी त्या अपार्टमेंटच्या पार्किंगमधून चोरून नेली. सिव्हिल हॉस्पिटल ते स्टँड चौकादरम्यान शिरगावकर ब्लड बँकेसमोरून चोरून नेली. हिरो होंडा फॅशन प्रो कंपनीची मोटारसायकल क्रमांक MH 09 DQ 6590 ही आहे. वारंवार फोन येत असल्याने कदम यांचा संशय हा हेमंत भोसले या व्यक्तीवरतीच आहे.
नाव शिवाजी संपतराव कदम आहे, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ आणि माझे शेजारी आकाशवाणी केंद्राशेजारी शिवशक्ती टायर्स या नावाने दुकान आहे. आणि दिनांक 14/11/2017 रोजी अज्ञात व्यक्तीने म्हणजे मोबाईलवरून मला बोलवून माझी पॅशन प्रो MH 09 DQ 6590 black कलरची गाडी चोरीस नेलेली आहे. मोबाईल नंबर 9276366383 आहे आणि ट्रू कॉलरवर हेमंत भोसले हे नाव दाखवत आहे. एवढा प्रूफ व्हिडिओ फुटेज आणि मोबाईल नंबर असूनसुद्धा पोलिसांनी याची दखल घेतलेली नाही किंवा चोर अजून सापडलेला नाही. याच्या अगोदर 6 महिन्यापूर्वी माझे टायरसुद्धा दुकानातील 2 लाख रुपयाचे टायरसुद्धा चोरले गेले आहेत. तरी पोलीस माझा चोर शोध करण्यास दिरंगाई करत आहेत.